हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलते आणि आज मी बोर्डवर मराठी इंग्लिश असं पूर्ण एक मोठा पॅरेग्राफ लिहिला आहे. आता तो पॅरेग्राफ म्हणजे ते स्वगत आहे. स्वगत कोणतरी एक मुलगा बोलतोय अशा अर्थी ते स्वगत लिहिलं आहे. आणि मी इंग्लिश शिकणार आहे आणि मग इंग्लिश शिकताना माझे मी काय प्रयत्न करेन ते तो बोलतोय मनातल्या मनात स्वतःशी. स्वगतला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो मोनोलॉग. मोनोलॉग आहे हा, स्वगत आहे ते एका मुलाचं. ओके, पण ह्याच्यात मी तुम्हाला मराठीतून इंग्लिश कसं करायचं हे तर एक्सप्लेन करणारच आहे. महत्त्वाची गोष्ट, महत्त्वाच्या tips, महत्त्वाचे नियम सांगणारच आहे. जोडीला मी अतिशय महत्त्वाचे असे खरं खरं तुम्ही जेव्हा इंग्लिशमध्ये बोलण्याचा प्रयत्न करताय, जेव्हा तुम्ही स्वतः प्रयत्न करताय, तेव्हा तुम्हाला काय करायला हवं म्हणजे इंग्लिश अगदी सहज बोलता येईल तुम्हाला, अशा अतिशय महत्त्वाच्या tips आणि पॉईंट्स आणि ट्रिक्स मी या स्वगतात लिहिलेल्या आहेत. म्हणून व्हिडिओ निश्चित शेवटपर्यंत पहा, खरंच उपयोगाचा आहे. सगळ्याच गोष्टी एका वेळेला तुम्हाला समजतील. मराठीमधून वाक्य इंग्लिश कशी करायची, ती करताना कशा पद्धतीने विचार करायचा आपण ती वाक्य मराठी to इंग्लिश करताना, आणि जेव्हा तुम्ही स्वतः प्रयत्न कराल इंग्लिश सुधारण्यासाठी म्हणा किंवा छान सराईतपणे बोलण्यासाठी म्हणा, तेव्हा तुम्ही नक्की काय स्टेप्स फॉलो करायला हव्यात, तुमच्या तुम्ही काय प्रयत्न करू शकता आपले आपले स्वतःचे, ते सगळे मी या स्वगतात सांगितले आहेत. सो सुरुवात करूया. स्वगत म्हणजे मोनोलॉग. मुलगा बोलतोय असं आपण गृहीत धरूया. मी इंग्लिश किंवा इंग्रजी शिकणार आहे असं हा पहिलं वाक्य आपलं. मी इंग्रजी शिकणार आहे. वाक्याचा प्रकार कुठचा आहे? विधानार्थी वाक्य आहे, असर्टिव्ह सेंटेन्स आहे. असर्टिव्ह सेंटेन्स किंवा विधानार्थी वाक्याची रचना कायम कर्ता अधिक क्रियापद अशी असते. आधी आपण मराठी पाहूया, मग तुम्ही इंग्लिश बघा. तुम्ही सुद्धा, मी सुद्धा आधी मराठीवरून एक्सप्लेन करते, मग आपण इंग्लिश वाक्य बघूया. तर कर्ता अधिक क्रियापद असं आपल्याला रचना घ्यायची आहे. कर्ता आपला मी म्हणजेच आय घेणार आपण, आणि मी इंग्रजी शिकणार आहे. शिकणं हे क्रियापद आहे, लर्न. I आणि शिकणं हे क्रियापद. आता शिकणार आहे म्हणजेच काय, भविष्यकाळ दाखवतंय, पण आहे हे वर्तमानकाळी क्रियापद घेतलंय. त्यावेळेला आपण गोइंग टू ही रचना घ्यायची असते. आय नंतर आहेसाठी आपण ॲम घेणार आहोत, I am. रचना आपण घेणार आहोत going to, I am going to, आणि शिकणं हे क्रियापद त्या टूच्या पुढे घालायचं आहे. I am going to learn. काय शिकणार आहे? इंग्रजी, English. I am going to learn English. I am going to learn English. मी इंग्रजी शिकणार आहे.
दुसरं वाक्य, सराईतपणे इंग्लिशमध्ये बोलणं हे माझं स्वप्न आहे. सराईतपणे इंग्लिशमध्ये बोलणं हे माझं स्वप्न आहे. एक एक शब्द आधी सांगते त्याचा इंग्लिश काय पर्याय आहे तो. सराईतपणे म्हणजे फ्लुएंटली, सराईतपणे फ्लुएंटली. इंग्लिशमध्ये इन इंग्लिश, इंग्लिशमध्ये इन इंग्लिश. बोलणं स्पीक, बोलणं स्पीक. हे धिस, हे म्हणजे धिस. माय म्हणजे माझं म्हणजे माय. स्वप्न ड्रीम आणि आहे is. Okay, मुख्य वाक्यातलं काय, सराईतपणे इंग्लिशमध्ये बोलणं हे नंतरची गोष्ट आहे, स्वप्न आहे ही पहिली गोष्ट आहे. म्हणून हे माझं स्वप्न आहे ह्याने आपण इंग्लिश सुरुवात करूया. आता हे म्हटल्यावर आपण म्हणणार धिस आहे. धिस हे आपण कर्ता म्हणून घेतलं आहे. धिस आहे हे आपलं क्रियापद आहे. This is माझं स्वप्न, my dream. This is my dream. काय आहे, इंग्लिशमध्ये सराईतपणे बोलणं. टू स्पीक बोलणं, इन इंग्लिश इंग्लिशमध्ये, सराईतपणे फ्लुएंटली. मग वाक्य आपलं तयार होतं, This is my dream to speak in English fluently. This is my dream to speak in English fluently. असं आपलं वाक्य इंग्लिश आपोआप तयार झालं. पाहूया तिसरं वाक्य. त्यासाठी मी प्रयत्न करायला सुरुवात केली आहे. त्यासाठी मी प्रयत्न करायला सुरुवात केली आहे. एक एक शब्द बघूया काय काय इंग्लिश आहेत ते. त्या म्हणजे दॅट, साठी फॉर, त्यासाठी फॉर that, त्यासाठी for that. Me I, प्रयत्न एफर्ट्स, एफर्ट्स. करायला करणं म्हणजे डू, करणं म्हणजे डू. सुरुवात म्हणजे स्टार्ट, सुरुवात केली म्हणजेच स्टार्ट. आणि आहे म्हणून ॲम किंवा इज किंवा आर. ही शब्द फक्त पाहिले. आता वाक्य कसं आपण बनवणार आहोत, परत विधानार्थीच वाक्य आहेत. आज ही सगळी वाक्य विधानार्थी असर्टिव्ह सेंटेन्स असल्यामुळे कर्ता पहिला घेणार आहोत, क्रियापद नंतर घेणार आहोत. आता ही सुरुवात कोणी केली आहे, मी केली आहे, कर्ता आय. आणि सुरुवात केली आहे म्हणजे सुरुवात करून झालेली आहे, पण आत्ताच वर्तमान काळातच, म्हणून आपण वर्तमान काळातला तिसरा काळ असतो पूर्ण वर्तमान काळ, प्रेझेंट परफेक्ट टेन्स, तो आपण घेणार. त्या रचनेनुसार I have आणि सुरुवात करणं म्हणून स्टार्ट. स्टार्ट ह्या क्रियापदाचं तिसरं रूप घ्यावं लागतं. Start, started, started. I have started. काय स्टार्ट केलं मी? टू टेक एफर्ट्स, प्रयत्न करायला. प्रयत्न करायला म्हणून आपण म्हणणार to take efforts, to take efforts. Okay, आणि कसले तर फॉर that, त्यासाठी, त्यासाठी फॉर that. मग वाक्य आपलं फायनली बनतं, I have started to take efforts for that. I have started to take efforts for that. Okay, next पाहूया आता.
मी रोज अर्धा तास इंग्लिशला देतो. मी रोज अर्धा तास इंग्लिशला देतो. आता इथपासून ॲक्च्युअली जर तुम्हाला खरं इंग्लिशमधून बोलायचं असेल आणि प्रयत्न करायचे असतील स्वतःचे स्वतः, तर काय करायचं आहे ती सुरुवात होती. पहिला पॉईंट, इंग्लिश सराईतपणे बोलण्यासाठी तुम्ही करायचं आहे रोज अर्धा तास इंग्लिशला देणं. ओके, आता वाक्य इंग्लिशमध्ये करूया. मी म्हणजे आय, रोज म्हणजे डेली किंवा एव्हरीडे, अर्धा तास हाफ अन आवर, अर्धा तास हाफ अन आवर, इंग्लिशला फॉर इंग्लिश, फॉर इंग्लिश किंवा to English, देतो गिव्ह, देणं म्हणजे गिव्ह, रचना कर्ता अधिक क्रियापद, I give, मी काय देतो अर्धा तास, I give half an hour, कशाला देतो इंग्लिशला, फॉर इंग्लिश किंवा to English, rose everyday किंवा डेली, असं वाक्य बनवायचं आहे. कसं होईल? I give half an hour for English daily. I give half an hour for English daily. ही पहिली गोष्ट प्रत्येकाने करायची आहे इंग्लिश छान बोलण्यासाठी प्रयत्न करताना. पुढे दुसरा पॉईंट, इंग्लिश चांगलं बोलावं म्हणून काय कराल तुम्ही प्रत्येकजण? मी रोज अर्धा तास इंग्लिशला देतो हे झालं. नियमितपणे इंग्लिशची 10 वाक्य तरी वाचतोच वाचतो. नियमितपणे इंग्लिशची 10 वाक्य तरी वाचतोच वाचतो. रोज कमीत कमी तुम्ही खरं खरं इंग्लिशची 10 वाक्य तरी वाचायचीच आहेत. ओके, वाक्य करूया इंग्लिशमध्ये. रोज, सॉरी नियमितपणे, रेग्युलरली, नियमितपणे रेग्युलरली, इंग्लिशची ऑफ इंग्लिश, इंग्लिशची ऑफ इंग्लिश, 10 म्हणजे 10, वाक्य म्हणजे सेंटेन्सेस, अनेक वचन म्हणून एस लागला, 10 सेंटेन्सेस. तरी ॲटलिस्ट, इथे तरी ॲटलिस्ट असा इंग्लिश शब्द घ्यावा लागेल. वाचतोच वाचतो रीड, कर्ता अधिक क्रियापद I read, कमीत कमी 10 वाक्य तरी ॲटलिस्ट 10 सेंटेन्सेस इंग्लिशची, at least 10 sentences of English किंवा at least 10 English sentences. Of English न म्हणता इंग्लिश सेंटेन्सेस डायरेक्टली पण म्हणू शकतो. ॲटलिस्ट 10 इंग्लिश सेंटेन्सेस आणि नियमितपणे रेग्युलरली. बघूया वाक्य इंग्लिश लिहिलेलं. I read minimum 10 English sentences regularly. Me at least सांगितलं सांगताना, त्याचप्रमाणे कमीत कमी मिनिमम हा शब्दही ऑफकोर्स चालेल. I read minimum 10 English sentences regularly. या मिनिममच्या ऐवजी आपण ॲटलिस्ट जो मी बोलताना सांगितलं तुम्हाला तोही चालणार आहे.
I read at least 10 sentences regularly, English sentences. Okay, हे करायचं आहे खरं खरं म्हणजे. हा स्वगत आहे ही वेगळी गोष्ट आहे. नेक्स्ट पॉईंट काय आहे? पाच नवे शब्द रोज पाठ करतो अर्थासकट. पाच नवे शब्द रोज पाठ करतो अर्थासकट. जर तुम्हाला खरं खरं इंग्लिश शिकायचं आहे छानपैकी, रोज पाच नवे शब्द तुम्ही खरंच पाठ करायला हवेत अर्थासकट. आता वाक्य करूया इंग्लिशमध्ये. एक एक शब्द आधी बघूया. पाच, फाईव्ह, नवे, न्यू, शब्द वर्ड्स, रोज एव्हरीडे किंवा डेली, पाठ करतो लर्न, पाठ करणं लर्न, शिकणं म्हणजे पण लर्न, पाठ करणं म्हणजे पण लर्न, अर्थासकट विथ मिनिंग, सकट विथ अर्थ मिनिंग. आता वाक्य आपण बनवूया. कर्ता पहिला आय हा कर्ता. ऑफकोर्स जरी मराठीत लिहिलं नसलं तरी आपल्याला माहिती आहे की आय हाच कर्ता आहे. आय. पाच नवे शब्द पाठ करतो. काय झालं क्रियापद? पाठ करणं, म्हणून आपण घेणार क्रियापद I learn. I learn. पाच नवे शब्द, फाईव्ह न्यू वर्ड्स, अर्थासकट with meaning, five new words with meaning, rose everyday किंवा डेली. आता वाक्य काय लिहिलं? I learn five new words with meaning everyday. I learn five new words with meaning everyday. Clear झालंच असेल. पुढे जाऊया. व्याकरणातले महत्त्वाचे धडे वाचतो. व्याकरणातले महत्त्वाचे धडे वाचतो रोज कमीत कमी एक पान तरी. व्याकरणातले महत्त्वाचे धडे वाचतो रोज कमीत कमी एक पान तरी. खरं खरं तुम्ही स्वतः प्रॅक्टिस करताना व्याकरणाचं पुस्तक असायला हवं तुमच्याकडे. त्यातलं एक पान तरी कमीत कमी रोज खरंच वाचायचं आहे व्याकरणातलं. समजो न समजो, वाचत राहायचं, आपोआप समजायला लागतं. Don't worry about that. आता वाक्य आपण करूया इंग्लिशमध्ये. शब्दांशब्द बघूया आधी पहिला. व्याकरणातले, व्याकरण म्हणजे ग्रामर, व्याकरणातले इन ग्रामर, महत्वाचे इम्पॉर्टंट, धडे लेसन्स, वाचतो रीड, रोज एव्हरीडे किंवा डेली, कमीत कमी ॲटलिस्ट, एक वन, पान. आता हे पान वहीचं किंवा पुस्तकाचं असल्यामुळे पेज. तरी, तरी हा आपण कुठे बसवायचा बघूया. ओके, आता वाक्य बघूया. पहिला कर्ता घेणार आता मीच कर्ता, आय. क्रियापद काय या अख्ख्या ह्याच्यात? धडे वाचतो. वाचणं क्रियापद असल्यामुळे I read. What I read? व्याकरणातले धडे. I read lessons in grammar. पुढे कसं लिहिलं आहे? रोज एव्हरीडे, कमीत कमी एक पान तरी, ॲटलिस्ट वन पेज. हां, हे झालं आपलं एक साधारण आयडिया. आता वाक्य कसं तयार होतं पाहूया.
I read important lessons in grammar at least one page daily असं ते वाक्य पूर्ण बनतं आपोआप. I read important lessons in grammar at least one page daily. Everyday किंवा डेली, रोज. पुढचं आता छोटी इंग्लिश वाक्य वहीत लिहितो. हे पण खूप इम्पॉर्टंट आहे, खरं खरं करायचं आहे जीवनात तुमच्या. जेव्हा इंग्लिश प्रॅक्टिस तुम्ही कराल, छोटी छोटी वाक्य निदान 10 तरी रोज इंग्लिश वाक्य वहीत लिहायची आहेत, लिहिणं पण इम्पॉर्टंट आहे. ओके, आता वाक्य आपण करूया इंग्लिशमध्ये. छोटी म्हणजे स्मॉल, इंग्लिश वाक्य म्हणजे सेंटेन्सेस, वहीत, वही म्हणजे नोटबुक, वहीत इन the notebook, लिहितो राईट. हां, हे वर्ड्स बघितले आपण. आता रचनेनुसार कसं करणार? कर्ता अधिक क्रियापद, I right, हे क्रियापद झालं राईट. इथे मुख्य क्रियापद लिहिणं, I right. काय लिहितो मी? छोटी इंग्लिश वाक्य, स्मॉल इंग्लिश सेंटेन्सेस, वही इन the notebook. वाक्य पाहूया लिहिलेलं. I write small English sentences in the notebook. I write small English sentences in the notebook. Okay, next. 5 वेळा मोठ्याने वाचतो. 5 वेळा मोठ्याने वाचतो, हे खरंच करायचं आहे. 10 वाक्य लिहून झाली, वहीत लिहिलीत तुम्ही, मोठ्यांदा ती 5 वेळा वाचायची. मोठ्यांदा का वाचायची? कारण मोठ्यांदा जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपलं तोंड बोलतं ते शब्द, डोळे आपले ते शब्द पाहतात, हाताने लिहिलेलं असतंच ऑलरेडी, आणि मोठ्यांदा वाचल्यामुळे आपले कान ते ऐकतं, जे काही आपण बोलतोय ते आपले कान ऐकतात. 4 इंद्रिय एका वेळेला ह्या गोष्टीला काम करतात आणि मग ती गोष्ट लक्षात राहायला अधिक सोपी होऊन जाते. म्हणून हे असंच करायचं आहे इंग्लिश छान बोलायला सुरुवात करण्यासाठी म्हणून. आता पाहूया इंग्लिशमध्ये करायचं कसं. 5 वेळा, 5 टाइम्स, 5 वेळा 5 टाइम्स. मोठ्यांदा, मोठ्यांदा म्हणताना अलाउड असं म्हणू शकतो किंवा लाऊडली असंही म्हणू शकतो. वाचतो रीड. आता परत कर्ता आधी क्रियापद I read, कर्ता आय, क्रियापद read. I read 5 times आणि मोठ्यांदा लाऊडली. आता त्यांना त्या वाक्य वाचतो, त्या वाक्य हे जरी लिहिताना याच्यात आपण मराठीत परत परत बोलत नसतो तरी इंग्लिशमध्ये काहीतरी शब्द घालायला हवा. वाक्यांसाठी सर्वनाम जर वापरायचं असेल अनेक वाक्य म्हणून तर देम असं सर्वनाम आपण घालूया. मग वाक्य कसं बनेल आपलं? I read them 5 times loudly. I read them 5 times loudly. आणि, आणि म्हणून अँड.
मग न बघता मोठ्याने म्हणून पाहतो. मग न बघता मोठ्याने म्हणून पाहतो. आता वाक्य आधी बघूया कसं होईल. मग आफ्टरवर्ड्स, न बघता विदाऊट सीइंग, मोठ्याने लाऊडली किंवा अलाउड, म्हणून पाहतो. म्हणून पाहतो म्हणजे म्हणतो असं म्हणायचं आहे, म्हणून आय से. हां, आय से हे सुद्धा खरंच करायचं आहे. 5 वाक्य ती 10 वाक्य लिहिलेली वहीतली 5 वेळा मोठ्यांदा वाचून झाली, बघून वाचून झाली की न बघता मग तीच वाक्य आपल्याला बोलता येतात का, हे खरंच प्रत्येकाने बघायचं आहे. जर बोलता आली तर उत्तमच, नाही आली तर परत रिपीट करायचं. एक 2-4 वेळा मॅक्झिमम रिपीट करावं लागेल सुरुवातीला, नंतर आपोआप जमायलाच लागणार आहे नक्की, जर नियमितपणे सराव केला तर. आणि इंग्लिश सुधारायला, इंग्लिशमध्ये सहज बोलायला वेळ लागणार नाही आहे तुम्हाला. फक्त रोज तुम्ही प्रयत्न मात्र करायला हवेत, ते सोडायचे नाही. ओके, मग आता हे वाक्य मी म्हटलं तसं आपण इंग्लिशमध्ये कसं लिहिलं आहे ते पाहूया. I read them 5 times loudly and, आणीपासून आपण सुरुवात केली, अँड then नंतर आपण तिथे म्हटलं मग, मग म्हणजेच नंतर, म्हणून आपण शब्द घेतला then, and then म्हणून पाहतो म्हणजे मी म्हणतो, अँड then से, से म्हणजे म्हणणं, देम म्हणजे ती वाक्य, म्हणून अँड then say them मोठ्यांना म्हणून aloud, then say them aloud न बघता विदाऊट सीइंग, विदाऊट सीइंग मी ती परत म्हणून पाहतो. आता नेक्स्ट पॉईंट, चुकलं तर परत तसंच करतो. आता ऑफकोर्स माणूस आहे, चुका होणारच, त्यात काही विशेष नाही. जेव्हा नवं गोष्ट आपण शिकतो तेव्हा चुका ह्या व्हायच्याच असतात, नाही झाल्या तरच आश्चर्य, म्हणून चुका होणारच आहेत, काही हरकत नाही, परत करायचं, प्रॅक्टिस परत करायची. वाक्य पाहूया. चुकलं, चुकलं तर, हे तर जरी मराठीत लिहिलं नाही तरी अर्थ इनडायरेक्टली तोच आहे, म्हणून त्या तरसाठी आपण घेणार इफ आणि चुकणं म्हणून घेणार रॉंग. If wrong, चुकलं तर if wrong. मग काय करतो मी, तर परत तसंच करतो. आय, मी करता असल्यामुळे if wrong I करतो परत तसंच, करतो क्रियापद म्हणून I do, क्रियापद डू करतो म्हणून, तसंच the same परत again. If wrong I do the same again. मी लिहिताना काय लिहिलं आहे, if wrong then I repeat again. लिहिताना मी जरा वेगळं लिहिलं आहे, अर्थ सेम आहे. कसं आता सांगते. If wrong सांगितलंच, चुकलं तर, then नंतर, चुकलं तर नंतर मी काय करते, if wrong then I म्हणजे मी, रिपीट परत करतो, रिपीट करतो, परत एकदा म्हणतो, अगेन परत, if wrong then I repeat again, परत मी तेच करतो, I do it again पण चालणार आहे तिथे ऑफकोर्स. रिपीटच्या ऐवजी मी परत करतो म्हणून do it again. दोन्ही गोष्टी करेक्ट आहेत, don't worry. Next one now, आणि मला जमतं असं तो आता इथपर्यंत परत तसंच करतो. ही जी प्रोसेसमध्ये मी ब्रॅकेट केली आहे पहा, I give half an hour for English daily. रोज अर्धा तास इंग्लिशला द्यायचा आहे. या गोष्टी तुम्ही खऱ्या खऱ्या करायच्या आहेत इंग्लिश सराईतपणे बोलायचा प्रयत्न करण्यासाठी स्वतःहून. रोज अर्धा तास इंग्लिशला द्यायचा. I read minimum किंवा at least 10 English sentences regularly. नियमितपणे 10 तरी वाक्य रोज वाचायची. I learn 5 new words with meaning every day. अर्थासकट 5 नवे शब्द तुम्ही खरे खरे पाठ करायचे आहेत. I read important lessons in grammar at least 1 page daily. एक तरी पान ग्रामर बुकचं रोज वाचायचं आहे. I write small English sentences in the notebook. वहीत 5, 10, 15 काय जमतील तुम्हाला तेवढी इंग्लिश छोटी वाक्य लिहायची आहेत पहिल्यांदा. I read them 5 times loudly. मोठ्यांदा ती म्हणायची आहेत, वाचायची आहेत मोठ्यांदा. And then say them aloud without seeing. 5 वेळा वाचून झाली की न बघता म्हणून बघायचे. जर चुकलं तर काय करायचं? If wrong then I repeat again. समजा चुकलं म्हणताना तर परत एकदा सेम प्रोसेस रिपीट करायची की निश्चित सेकंड टाईम जमेल. असं झालं की सेकंड टाईम नाही जमलं, निराश होऊन जायचं नाही, सुरुवात आहे. तिसऱ्यांदा प्रयत्न केल्यावर अगदी निश्चित जमेल. प्रयत्न करत राहायचं, प्रयत्नांती परमेश्वर हे कायमचं मनात लक्षात ठेवायचं आणि प्रयत्न करत राहायचं. इंग्लिश बोलणं इतकं पण काही कठीण नाहीये, जमतं प्रत्येकाला प्रयत्न केल्यानंतर निश्चितच. तर ह्या स्टेप्स इंग्लिश छान बोलण्यासाठी तुम्ही फॉलो करायच्या आहेत. आणि आता पुढे आपण हा स्वगत जे आहे ते पूर्ण करूया. आणि मला जमतं, आणि अँड मला म्हणजे आय, आणि जमतं I can do it, मी ते करू शकतो. Can do it म्हणजेच मला जमतं, म्हणून वाक्य लिहिलं and I can do it. Can म्हणजे शकणे, मी ते करू शकतो. जेव्हा मराठी to इंग्लिश तुम्ही कराल, एक्झॅक्ट शब्दांशब्द तसाच असायला हवा असा नियम नाही. अर्थ मात्र सेम असायला हवा, ग्रामर मात्र करेक्ट असायला हवं. शब्द जरा इकडे तिकडे वेगळे वेगळे असतातच, दोन वेगळ्या भाषा आहेत, म्हणून मला जमतं, I can do it. मला खूप आनंद होतो मग, मग म्हणून नंतर अशा अर्थी then. मला म्हणजे आय हा कर्ता, I become very happy, मला खूप आनंद होतो, I become very happy, then I become very happy. मला आशा आहे की, वाक्य पाहूया हा, एक एक शब्द पाहूया. मला आशा आहे की नक्की इंग्लिश बोलू शकतो. मला म्हणजे आय, आशा असणं होप, I hope, की या कीसाठी आपण इंग्लिश घेऊया that, I hope that. Me I, नक्की डेफिनेटली, इंग्लिश इंग्लिशच, बोलू शकतो शकणं I can, बोलणं speak, I can speak English definitely. पाहूया वाक्य लिहिलेलं. I hope that I can speak English definitely. I hope that I can speak English definitely. निश्चित तुम्ही पण आशा ठेवा, निश्चित तुम्हालाही जमणार आहे. आता फक्त हे स्वगत मराठी इंग्लिश नुसतं मी वाचते आणि मी आज थांबते.
स्वगत, मोनोलॉग. मी इंग्लिश शिकणार आहे. I am going to learn English. सराईतपणे इंग्लिशमध्ये बोलणं हे माझं स्वप्न आहे. This is my dream to speak in English fluently. त्यासाठी मी प्रयत्न करायला सुरुवात केली आहे. I have started to take efforts for that. मी रोज अर्धा तास इंग्लिशला देतो. I give half an hour for English daily. नियमितपणे इंग्लिशची 10 वाक्य तरी वाचतोच वाचतो. I read at least किंवा minimum 10 English sentences regularly. 5 नवे शब्द रोज पाठ करतो अर्थासकट. I learn 5 new words with meaning every day. व्याकरणातले महत्त्वाचे धडे वाचतो रोज कमीत कमी एक पान तरी. I read important lessons in grammar at least one page daily. छोटी इंग्लिश वाक्य वहीत लिहितो. I write small English sentences in the notebook. 5 वेळा मोठ्याने वाचतो. I read them 5 times loudly. आणि मग न बघता मोठ्याने म्हणून पाहतो. And then say them aloud without seeing. चुकलं तर परत तसंच करतो. If wrong then I repeat again. आणि मला जमतं. And I can do it. मला खूप आनंद होतो मग. Then I become very happy. मला आशा आहे की मी नक्की इंग्लिश बोलू शकतो. I hope that I can speak English definitely. Same to you. तुम्हीही डेफिनेटली इंग्लिश बोलू शकता. Keep trying, don't give up. Keep trying, प्रयत्न करत राहा. Don't give up, सोडून देऊ नका. All the best to each and every one of you. आवडला व्हिडिओ तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for watching this video today. Bye bye.